काँग्रेस पक्षाचा विशाल दादा तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा विशाल दादा तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा.
ही शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला सोडलेली आहे. हा निर्णय आम्हाला 3 तासापूर्वी कळाला आणि तमाम आम्हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, त्याचबरोबर सामान्य जनतेला जिल्ह्यातील मतदारांना असून आम्ही आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली शेवटपर्यंत ही जागा काँग्रेसला सोडवावी म्हणून अगदी मुंबई असेल, दिल्ली असेल, नागपूर असेल, जिथं जिथं आमचे राज्याचे आणि राष्ट्रीय स्तरावरील नेते होते तिथं आम्ही जाऊन वस्तुस्थिती सांगितली. सांगली जिल्हा हा काँग्रेसचा विचारांचा जिल्हा आहे, बालेकिल्ला आहे. वसंतदादा यांना मानणारा हा जिल्हा. इथं सातत्यानं 16 वेळा लोकसभाचा म्हणजे विजय काँग्रेस पक्षाचा झालेला आहे आणि अशा वेळेला आम्ही सर्वजण लोकसभेची तयारी केलेली आहे. गेले 5 वर्ष हा मतदारसंघ आम्ही काँग्रेस पक्षाकडं निश्चितपणाने असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून तयारीही विशाल पाटील हे करत होते आणि एक अत्यंत अनपेक्षित निर्णय आज आम्हाला हा कळाला आणि यामुळं निश्चितपणानं खरं म्हणजे भाजपचा पराभव करणं हा प्राथमिक उद्देश सर्वांचा आहे, विशेषतः महाविकास आघाडीचा इंडिया गठबंधन. आणि अशा वेळेला इथली जागा ही शिवसेनेला जाऊ नये म्हणून आम्ही सर्व बाजूने आमची बाजू मांडली. आज ह्या निर्णयानंतर सामान्य कार्यकर्ता अस्वस्थ आहे, इथली जनता अस्वस्थ आहे आणि अशा वेळेला लोक भावना लक्षात घेता खरं म्हणजे शिवसेना नेत्यांना अजूनही आमची विनंती आहे की तुम्ही हा निर्णय माघारी घ्यावा, कारण ह्या निर्णय म्हणजे पूर्णविराम नाही, हा निर्णय म्हणजे आम्ही स्वल्पविराम समजतो. कारण महाविकास आता जे लोकसभेच्या ज्या ज्या पक्षाच्या जागा डिक्लेअर झाल्या, त्यामध्ये काही उमेदवार बदललेले आहेत. तशा प्रकारचाही निर्णय होऊ शकतो असं आम्ही आशादायी आहोत. परंतु ह्या ठिकाणी आता म्हणजे जनतेचा रोष लक्षात घेता इथं आता भविष्याची किंवा ज्योतिषाची गरज राहणार नाही की ही जागा महाविकास आघाडीकडे राहील का नाही.
पण तुम्ही दिल्लीमध्ये जे काही बैठका झाल्या, जाणं येणं झालं, त्यावेळी तुम्ही खांद्याला खांदा लावून होता दोघा जणांच्या. हायकमांडनंच पहिल्यापासून रिस्पॉन्स दिला नाही म्हणावा असा, त्यामुळे ही वेळ आतापर्यंत आली.
नाही, हे चुकीचं आहे. हायकमांड निश्चितपणे सकारात्मक होतं, राज्यातले नेते आमचे सकारात्मक होते. नाहीतर आम्ही ज्या वेळेला इथं म्हणजे सांगलीत येऊन ज्या वेळेला इथं शिवसेनेनं त्यांचा उमेदवार जाहीर केला त्यावेळीपासूनच आम्ही तयारी लागलो असतो. परंतु आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आमच्यावर जे संस्कार आहेत आम्ही तो संयम दाखवला. कुठेही आमच्या कार्यकर्त्यांनी रोष नाही व्यक्त केला, कारण आम्हाला विश्वास होता की हा निर्णय आमच्या बाजूने लागेल. तसं आम्हाला वारंवार सांगितलं जात होतं, त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीनं शेवटपर्यंत प्रयत्न केले. अगदी कालपर्यंत डॉक्टर विश्वजित कदम यांनी शेवटच्या क्षणापर्यंत उद्धव ठाकरे साहेबांची देखील भेट घेण्याचा बाळासाहेब थोरात साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, यांनी प्रयत्न केलेला होता. तर या निर्णयाबाबतीतली जी भूमिका असेल ही आम्ही जसं काँग्रेस पक्षामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन निर्णय जसा घेतला जातो तशाच पद्धतीनं घेतला जाईल. आज गुढीपाडवा असल्यामुळं आमचे इतर सर्व माझ्याबरोबरचे जे नेते आहेत ते आपापल्या कामामध्ये आहेत, काही परगावीमध्ये आहेत. त्यामुळे पहिल्यांदा आम्ही एकत्र बसू, कदाचित उद्या एकत्र बसू आणि कार्यकर्त्यांच्या भावना जाणून, कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत त्याचा आम्हाला विचार करायला पाहिजे, त्याचा आदर आम्हाला करायला पाहिजे आणि मग त्यानंतरची आम्ही आमची भूमिका ठरवू. आणि अर्थात आमच्या राज्यातल्या नेत्यांना तिथं विश्वासात घेऊन वरिष्ठ नेत्यांची चर्चा करून आम्ही आमचा अंतिम निर्णय त्या ठिकाणी विचार विनिमय करूनच घेतला जाईल, एवढं मी तुम्हाला सांगतो.
अपक्ष
नाही, तुमचा विरोधक असणारा भाजप, तुमचं त्यांच्याशी विरोध असताना तुमचे जे घटक पक्ष आहेत तेच काँग्रेस पक्षाला सांगली जिल्ह्यातून संपवा लागलेत काय? काय भावना आहेत तुमच्या?
या बाबतीमध्ये निश्चितपणानं आत्ता बोलणं योग्य होणार नाही, कारण महाविकास आघाडीनं निर्णय घेतलेला आहे आणि अशा वेळेला आम्ही उद्या किंवा उद्याच आम्ही एकत्र बसू आणि सारासार याबद्दलची काही माहिती आम्हाला मिळेल, त्यानंतर आम्ही तुम्हाला याविषयी
यामागे एका घटक पक्षामध्ये
मी आत्ताच सांगितलं हे पहा की या बाबतीतली पूर्ण माहिती घेऊन अगदी आत्ता याविषयी काही बोलणं, कारण काय निश्चित झालेलं आहे काय नाही हे राज्यातले नेते असतील, आमचे नेते विश्वजित कदम असतील, यांच्याशी चर्चा झाल्यानंतरच कळेल.
नाही, एक एक मिनिट.
निर्णय बदलला नाही तर तुम्ही राजीनामे देणार का काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकारी?
आता ह्या संदर्भामध्ये आम्ही सांगितलेलं की आम्हाला लोकभावना महत्त्वाच्या आहेत, सामान्य मतदारांच्या भावना महत्त्वाच्या आहेत. आमचा जो कार्यकर्ता, ज्या कार्यकर्त्याच्या जीवावर काँग्रेस पक्ष मोठा झाला आहे, आम्ही जे लढतो त्या सर्वांचा विचार विनियमनच हा निर्णय होणार.
मागच्या वेळेला काँग्रेस कमिटीला कुलूप लावलं होतं कार्यकर्त्या.
कुलूप लावणं हा कुठेही एक नैसर्गिक त्याला आपण म्हणतो की प्रतिक्रिया असते, ते प्रतिक्रिया त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी दिलेली होती. त्यामुळे आता आम्ही एकसंघ आहोत. कधी नव्हे ते आम्ही पाचही काँग्रेसचे नेते एक संघपणानं एकत्रितपणे आम्ही आलेलो आहे आणि लोकसभा जिंकायचीच ह्या भावनेनं आमची तयारी.
शेवटचा एक प्रश्न आहे. तुम्ही सांगताय काँग्रेस पक्ष हा संयम घेतोय प्रत्येक वेळेला. राऊत आता 3 दिवस आले, पाहिजे तसं विश्वजित कदमना बोलले, विशाल पाटीलला बोलले, भाजपमध्ये जाणार आहे असं सांगितलं. मग काँग्रेसनं प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या.
खरं म्हणजे संजय राऊत साहेब इथं आले, हे त्यांनी चाचपणी केलेली आहे. आमच्या दोन्ही मित्रपक्षांच्या काँग्रेस पक्षाबरोबर अनेक नेत्यांची त्यांनी चर्चा केली, अगदी भाजपच्या नेत्यांची पण त्यांनी चर्चा केलेली आहे आणि त्यांना कळालं आहे की इथलं जो सांगलीचं वारक आहे हे त्यांना निश्चितपणानं लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी त्याप्रमाणे अजूनही त्या ठिकाणी सांगावं असं आमचं म्हणणं आहे.
हां हां कोणाचं? विश्वजित.
ठीक, ओके.
आणि